नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. 1 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत खास 20% सूट. Milk products, bakery products, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, ND Patil petrol पंपासमोर, नांदणी. Mobile number 7263899997, 7263899998. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. वंचित बहुजन युवा आघाडीचे युवा नेते माननीय सुजातदादा आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज वंचित बहुजन युवा आघाडी बाळापूर तालुक्याच्या वतीने व्याळा येथील ख्वाजा बुलंद शाह वली दर्गा येथे चादर चढवण्यात आली आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय श्रीकांत भाऊ घोगरे, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष माननीय राजकुमार भाऊ दामोदर, जिल्हा महासचिव ॲडव्होकेट सुबोध भाऊ डोंगरे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय निलेश भाऊ इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष तथा पंचायत समिती सदस्य, जिल्हा सचिव श्रीकृष्ण देवखबी होते. व यावेळी आमचे संविधान आमचा स्वाभिमान लोकशाही गौरव महासभेला शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता या ठिकाणी सायन्स कोर मैदान, अमरावती येथे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्रीकांत भाऊ घोगरे यांनी केले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी बाळापूर तालुका अध्यक्ष माननीय संदीप वानखडे, तालुका महासचिव सचिन रोहनकार, तालुका उपाध्यक्ष विशाल दंदी, तालुका उपाध्यक्ष राजधर खान, तालुका उपाध्यक्ष अक्षय साबळे, बाळापूर प्रसिद्धी प्रमुख रणजित तायडे, तालुका उपाध्यक्ष अमोल वानखडे, चंद्रकांत पाटील, बाळापूर तालुका महासचिव सय्यद सादिकभाई, कोषाध्यक्ष बाळापूर तालुका महिला आघाडी अध्यक्ष अनुराधाताई डांगे, महिला आघाडी महासचिव सहा जहादा बिशेख, विलास वानखडे, तालुका उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते धर्मेंद्र भाऊ दंदी, मंगेश भाऊ गवई, रामकृष्ण सोनटक्के, विलास वानखडे, सुंगत डोंगरे, उपसरपंच शेख आसपाक, शेख अलीमभाई दामोदर, संदीप दामोदरसह प्रसिद्ध प्रमुख स्वप्नील वानखडे, तसेच सुभान शाह, रोमन शाह, अजय काळबागे, श्रावण काळबागे, वंचित बहुजन युवा आघाडी पदाधिकारी, वंचित बहुजन महिला आघाडी पदाधिकारी, सर्कलमधील पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी, युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते.